आज आपण नारळ फोडण्याच्या चार सोप्या पद्धती पाहणार आहोत. या नारळ फोडण्याची पद्धत पाहिली तर नारळ फोडणं तुम्हाला कधीच अवघड वाटणार नाही. नमस्कार, मी कविता, Kavita's Tasty Food सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. श्रावण महिना सुरू झाला की आपले भरपूर सणवार सुरू होतात. राखी पौर्णिमा असो वा गणेश चतुर्थी असो, सणवारात आपण भरपूर नारळाचा वापर करतो. पण नारळ फोडून घेणं, त्यामधलं खोबरं अगदी सहज असं बाहेर करून घेणं थोडंसं वेळखाऊ किचकट काम वाटतं. म्हणून आज मी तुमच्यासोबत नारळ फोडण्याचे किंवा नारळातून अगदी सहजरित्या खोबरे बाहेर काढण्याचे चार प्रकार सांगणार आहे. चला तर हे नारळ फोडण्याचे प्रकार कसे आहे ते पाहूया.
तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे.
साठी बघा मी इथं नारळ घेतलेले आहे. नारळ घेताना ना चांगला फ्रेश नारळ घ्या आणि असा व्यवस्थित हलवून घ्या. भरपूर असा व्यवस्थित पाणीवाला नारळ घ्या तुम्ही. ही नारळाची शेंडी आहे ना, ही आपण आता काढून घेऊया. देवाला फोडताना ही शेंडी आपण तशीच ठेवतो आणि मग नारळ फोडतो. हे बघा, व्यवस्थित शेंडी काढून घेतलेली आहे मी. नारळाची शेंडी काढून घेतल्यावर बघा असे तीन आपल्याला ना नारळाला डोळे दिसतात बघा. त्यातले ना दोन डोळे आहे ना ते कडक असतात आणि एक डोळा असतो ना हा मऊ असतो. याला असा नखाने पण हे केलं ना तरी निघतं बघा हे असं. याच्यामधले ना आपण चाकू किंवा स्क्रूड्रायव्हर घातला ना तर इझिली पाणी निघतं बघा. या चाकूने ना असं घातलं तर व्यवस्थित असं होल पडतं बघा त्याला असं. या होलमधनं ना आपण सर्व पाणी काढून घेऊया. आता पाणी काढताना ह्याच्यामध्ये जरासा कचरा पण येतोय, नंतर हे पाणी ना आपण गाळून घेऊया. पूर्ण पाणी आहे ना व्यवस्थित असं काढून घेऊया. असं पाणी काढलं ना तर पाणी आपलं वाया पण जात नाही आणि डायरेक्ट असं फोडलं तर त्यातलं अर्धं पाणी नेहमीच आपलं वाया जातं. नारळातलं सर्व पाणी काढून घेतलेलं आहे बघा. छान अर्धी वाटी पाणी निघालेलं आहे. हे पाणी तुम्ही प्यायला पण वापरू शकतात किंवा केसांना पण लावलं ना तर केसांची पण वाढ छान होते या पाण्याने. नारळाला बघा अशा ह्या तीन रेषा असतात बघा, ह्या ही एक आहे बघा, ही एक आहे इकडे आणि ही एक आहे. याच्यावर ना असं व्यवस्थित मारलं ना तर नारळ आहे ना छान मधनं व्यवस्थित फुटतो बघा नारळ. या नारळाला आहे ना मधनं अशी एक पाण्याने रेष करून घ्या तुम्ही लागलंच तर, म्हणजे तिथंच मार द्यायचा आपल्याला, म्हणजे ह्या नारळाचे ना दोन भाग व्यवस्थित होईल. हे बघा पूर्ण रेष ना पाण्याने मी करून घेतलेली आहे. इथेच आपल्याला ना आता ह्या भागावर आहे ना, ह्या तीन भागावरच आपल्याला असं मारायचं आहे बघा.
हे बघा, त्या भागावरच व्यवस्थित मारलं ना नारळाचे छान दोन व्यवस्थित दोन पीस झालेले आहे, एकसारखे झालेले आहे. हे नारळ आहे ना व्यवस्थित फोडून घेतलेलं आहे. या नारळामधनं खोबरं काढणं ना थोडंसं अवघडच काम आहे. तर या नारळामधनं खोबरं कसं काढायची याची सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. हा नारळ आहे ना एका चाळणीमध्ये असा ठेवा तुम्ही. एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे बघा मी. यावर अशी ही चाळण ठेवते. ह्याच्यावर असं ताट झाकून ना एक दहा ते पंधरा मिनटं ना आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर स्टीमर असेल ना तर त्याचा वापर केला तरीही चालेल. स्टीमरमध्ये पण हे खोबरं आहे ना छान वाफवून होतं. स्टीमर नसेल तर असं हे पारंपरिक पद्धतीने पातेल्यामध्ये केलं तरीही चालेल. पंधरा मिनिट झालेले आहे. गॅस मी आता बंद करते. हे नारळ छान वाफरले आहे बघा. हा नारळ आहे ना पूर्ण गार करून घेऊया. हा नारळ बघा पूर्ण गार झालेला आहे. आता आपण चाकूने ना हा नारळ आहे ना सर्व बाजूनी मोकळा करून घेऊया. हा बघा सर्व बाजूनी ना नारळ छान वेगळा झालेला आहे बघा मोकळा, आणि पटकन निघालेला आहे बघा, काही सुद्धा त्रास झालेला नाही नारळ काढता. याच पद्धतीने हा पण आपण नारळ काढून घेऊया. सोपी पद्धत आहे बघा नारळ ना या करवंटीमधनं काढण्याची, अजिबात काही त्रास झालेला नाही आहे. तुम्हाला असं वाटेल की हा नारळ आता आपण वाफवून घेतलेला आहे, मग पदार्थांमध्ये घातले तर याची चव बिघडेल का? अजिबातच बिघडत नाही. मी नेहमी या पद्धतीने केलेला आहे आणि पदार्थांमध्ये वापरलेलं पण आहे. खूप सोपी पद्धत आहे बघा नारळ हे करवंटीमधनं काढण्याची. आता लवकरच गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे. बाप्पाला मोदकामध्ये नारळ तर भरपूर लागतात आपल्याला, आणि चार पाच असे नारळ असेल तर फोडायचा पण फार कंटाळा येतो, थोडं किचकटच काम आहे. या मी तीन चार पद्धती दाखवलेल्या आहे ना, त्यापैकी कोणतीही पद्धत वापरून तुम्ही नारळ व्यवस्थित फोडू शकता. हा बघा दुसरा पण नारळ आहे ना व्यवस्थित निघालेला आहे. दोन्ही नारळ आहे ना छान मस्त अख्खे निघालेले आहे. हा नारळ आहे ना व्यवस्थित कपड्याने मी पुसून घेतलेला आहे. जरा थोडा कचरा वगैरे लागला असेल ना तो काढून टाकायचा. पिलरच्या साहाय्याने ना याच्यावरचं हा पाटीचा हा काळा भाग आहे ना व्यवस्थित काढून घ्या. तुम्ही हा भाग आहे ना चाकूनी पण काढू शकता, चाकूनी पण चांगला निघतो बघा.
हा व्यवस्थित पूर्ण काढून घ्यायचा आहे आपल्याला भाग. याच पद्धतीने ना पूर्ण मी हा पाठीचा काळा भाग ना काढून घेते. हा बघा नारळाचा ना पाठीचा भाग पूर्ण काढून टाकलेला आहे मी. छान पांढरा शुभ्र नारळ झालेला आहे. तिसरी पद्धत पण मी तुम्हाला सांगते बघा. हे हे मोठी आहे ना किसनी, या किसनीवर असं असं किसलं ना तरी पण हा भाग आहे ना व्यवस्थित निघतो बघा. अलगद वरचा भाग आहे ना तो असा नुसता किसून काढायचा. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल ना त्या पद्धतीने तुम्ही काढू शकता. हे बघा नारळाचा खालचा भाग आहे ना व्यवस्थित मी काढून घेतलेला आहे. हे एवढं निघालं आहे. हे भाजीसाठी पण तुम्ही वापरू शकता, वाटणामध्ये घातलं तरीही चालेल. हे चाकूने ना या नारळाचे आपण छोटे छोटे तुकडे करून घेऊया. अगदी बारीक बारीक करा तुम्ही असे स्लाइस. हे बघा या नारळाचे ना व्यवस्थित तुकडे करून घेतलेले आहे. हा नारळ आहे ना तुम्ही फ्रीजमध्ये एक दोन ते तीन दिवस ठेवून वापरू शकतात, चांगला राहतो, खराब होत नाही. फ्रीझरमध्ये मात्र महिनाभर चांगला राहतो हा नारळ. तुम्ही यापासून कधीही वाटण करू शकता, चटणी करू शकतात, मोदक कशासाठी पण हे नारळ वापरू शकता. आता आपण नारळ फोडण्याची ना दुसरी पद्धत पाहूया. त्यासाठी पण एक नारळ घेतलेला आहे, त्याची पण मी अशी शेंडी काढून घेतलेली आहे. हा नारळ आहे ना कुकरमध्ये आपल्याला असं घालून याची आपल्याला एकच शिट्टी करायची आहे, किंवा शिट्टी येण्याच्या आधी गॅस बंद केला तरीही चालेल तुम्ही. या कुकरची मी एक शिट्टी करून घेणार आहे. कुकर आपला गार झालेला आहे बघा. यातनं हा नारळ काढून ना थोडासा गार करून घेते मी. सध्या खूप गरम आहे, थोडासा गार केल्यावर मग आपण याला फोडूया. हा नारळ आहे ना फोडण्याच्या आधी याच्यामधलं पाणी आपण काढून घेऊया, म्हणजे हे पाणी आहे ना आपलं वाया जाणार नाही. नारळातलं पूर्ण पाणी काढून टाकलेलं आहे बघा. हे नारळ आहे ना आता आपण असा सर्वकडं मारून घेऊया असं. हा बघा हा नारळ पण छान व्यवस्थित फुटला आहे आपला व्यवस्थित. परत आपण चाकूने ना हे काढून घेऊया. चाकू आहे ना असा खालपर्यंत घालायचा, म्हणजे हे लगेच निघतं बघा. हे हा पण नारळ आहे ना व्यवस्थित निघाला आहे बघा, एकदम छान सोप्या पद्धतीने निघाला आहे. आता आपण नारळ फोडण्याची तिसरी पद्धत पाहणार आहोत. यात पण आपण आधी सांगितल्याप्रमाणे हा मऊ भाग आहे ना याच्यातनं आपण नारळातलं पाणी काढून घेऊया आधी, म्हणजे पाणी आपलं वाया जाणार नाही.
तर मी गॅस पेटवलेला आहे. हा गॅसवर ना आपल्याला हा नारळ थोडासा एक ते दीड मिनिट ना असा गरम करून घ्यायचा आहे ना. तुम्ही स्क्रूड्रायव्हर घाला म्हणजे हा नारळ आपल्याला हाताला पोळणार नाही. सर्व बाजूनी फिरून फिरून ना आपल्याला चांगला व्यवस्थित गरम करून घ्यायचा आहे. ही पण नारळ फोडण्याची खूप सोपी पद्धत आहे बघा. नारळ बघा दोन मिनिट ना व्यवस्थित मी गरम करून घेतलेला आहे. गरम करता करताच याला बघा तडा पण गेलेला आहे नारळ. हा नारळ आहे ना पूर्ण मी आता गार करून घेते, नंतर मग आपण याला फोडूया. गरम केलेला नारळ आहे ना थोडासा गार झालेला आहे बघा. आता आपण या नारळाला ना असं मारून, हा बघा सर्व नारळ आहे ना किती छान मस्त अख्खा नारळ निघालेला आहे बघा. आणि वरचं साल पण निघालेलं आहे, काळा पाटीचा भाग आहे ना तो पण थोडा थोडा निघाला आहे, थोडा राहिलेला आपण हा काढून घेऊया. हा नारळ आहे ना स्वच्छ धुवून घेते मी, थोडासा इकडं या करवंटीचं काळं लागलेलं आहे तो धुवून स्वच्छ करून घेते. या करवंटीचा हा राहिलेला भाग आहे ना हा पण हा थोडासा पिलरने आपण काढून घेऊया, लगेच स्वच्छ होतोय बघा हे. हा बघा पूर्ण हा नारळ आहे ना व्यवस्थित वरचा काळा भाग मी काढून घेतलेला आहे. तुम्हाला जर मोदक किंवा नारळाची वडी करायची असेल ना तरच हे काळा भाग काढा. घरी चटणी किंवा वाटणासाठी वापरायचा असेल ना तर काळा भाग नाही काढला तरीही चालतो. असं कडून तुम्ही मोदक किंवा नारळाची वडी बनवू शकतात, खूप छान बनते. आणि हे राहिलेलं आहे ना हे वाटणामध्ये तुम्ही वापरलं तरीही चालेल. आता आपण नारळ फोडण्याची ना चौथी पद्धत पाहणार आहोत. त्यासाठी एक नारळ घेतलेला आहे, वरची शेंडी मी काढून घेतलेली आहे. हा नारळ आहे ना एका पॉलिथिनच्या पिशवीमध्ये मी घालते असा आणि वरनं ना अशी क्लिप लावून घेते. हा नारळ आहे ना आपल्याला फ्रीझरमध्ये एक बारा तास ठेवायचा आहे, फ्रीजमध्ये नाही फ्रीझरमध्ये ठेवायचा आहे. हा बघा हा नारळ आहे ना एक बारा तास झालेले आहे फ्रीझरमध्ये ठेवून, मी फ्रीझरमधनं काढले आहे. हा नारळ पण ना आपल्याला असाच हा ह्या बत्त्यांनी ना असा त्याच्यावर मारायचा आहे बघा. या नारळचे पण बघा व्यवस्थित दोन तुकडे झालेले आहे. ह्या नारळामध्ये जे पाणी होतं ना त्याचा बर्फ झालेला आहे बघा. एका वाटीमध्ये मी काढून घेते. हा नारळ पण बघा मधोमध छान व्यवस्थित फुटलेला आहे. याचं खोबरं पण आहे ना हे आपण असं मोकळं करून घेऊया.
सर्व बाजूने ना आधी हे चाकू घालून ना हे मोकळं करून घ्या आणि आतपर्यंत चाकू घालण्याचा प्रयत्न करा, म्हणजे पूर्ण वाटी आहे ना व्यवस्थित निघते. हे बघा, पूर्ण छान व्यवस्थित वाटी निघालेली आहे. याच पद्धतीने हा पण नारळ काढण्याचा प्रयत्न करूया. बराच वेळा मी असं फ्रीझरमध्ये ठेवून नारळ फोडलेला आहे ना, तर त्याचा अख्खा पण असा अखंड नारळ निघालेला आहे आणि कधी कधी असं दोन तुकडे झालेले नारळाचे व्यवस्थित असं निघतं. हे नारळाच्या क्वालिटीवर असतं. कधी कधी नारळाचे हे हा भाग आहे ना फारच असा घट्ट आणि कडक असतो आणि काय काय याचा पातळ सॉफ्ट असल्यामुळे ना अख्खा नारळ पण निघतो. हा बघा, हा पण ना नारळ व्यवस्थित निघालेला आहे. मी नारळ फोडण्याच्या तुम्हाला चार पद्धती दाखवलेल्या आहेत. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल ना त्या पद्धतीने तुम्ही नारळ फोडू शकतात आणि तुम्हाला कोणती पद्धत आवडली हे मला कमेंट्स करून पण तुम्ही सांगू शकता. छान व्यवस्थित निघालेलं आहे. याला ना पाण्याने धुवून घेते मी, म्हणजे हे सगळा कचरा लागला आहे ना घाण, हे स्वच्छ निघून जाईल. हा बघा, हा नारळ आहे ना स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता छान मस्त पांढरा शुभ्र झालेला आहे. आधीच्या पद्धतीनेच आपण पिलरनी हे मागचा भाग आहे ना तो पण मागचा भाग काढू शकतो व्यवस्थित. किंवा तुम्हाला भाजीला आणि चटणीला पाहिजे असेल तर असाच नारळ वापरला तरी चालेल, मागचा भाग काढण्याची काहीच गरज नाही आहे. फक्त तुम्हाला मोदक किंवा नारळाची वडी करायची असेल ना तर त्याच वेळेला तुम्ही मागचा हा भाग काढा व्यवस्थित.
तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. याचबरोबर तुम्ही मला फेसबुक, इंस्टाग्राम आणि पिन इंटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.